नमस्ते, मी सायली, Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एकदम साधी सोपी अशी एक रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे चीज डोसा. हा चीज डोसा ना मुलांना खूप आवडतो आणि एकदम कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये हा तयार होतो. चला तर मग आता आपण सुरुवात करूया रेसिपी बनवायला. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती असेच मी काही रेसिपी अपलोड केलेले आहे ते तुम्ही जर पाहिला नसाल तर नक्की पहा चॅनलवरती जाऊन, आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चीज डोसा बनवण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा स्टफिंग बनवायचं आहे. तर त्यासाठी मी इथे पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपण ना तेल घालून घ्यायचं आहे. एक चमचा आपण तेल घालून घ्यायचं. तर आपलं आता इथे तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण इथे मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडायला द्यायची, ती कच्ची ठेवायची नाही. त्यानंतर मी इथे हे जिरं घातलेलं आहे. जिरं पण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर मी याच्यामध्ये हे आलं लसूण घातलेलं आहे. हे मी किसणीवरती किसून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे आलं लसूणची पेस्ट असेल ती घातली तरीही चालेल. त्यामध्ये आपण ही हिरवी मिरची घालायची, बारीक चिरलेला कांदा, कांदा मी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे आपण चांगलं असं परतून घ्यायचं. त्यामध्ये आपण घालणार आहोत हळद आणि हा बारीक चिरलेला टोमॅटो.
त्यात आपण घालूया चवीप्रमाणे मीठ आणि हे मिक्स करूया. आता मी याच्यामध्ये हे बटाटे घालणार आहे. बटाटे मी चांगले ना उकडून घेतले होते, चांगले हे शिजलेले ते बघ पाहू शकता तुम्ही. 5-6 शिट्ट्या अशा काढून घ्यायच्या, म्हणजे बटाटा चांगला शिजतो. आता याच्यावरती ना मी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर घातल्यावर किती छान अशी आपली ही भाजी दिसते. आणि प्रत्येक स्वयंपाकामध्ये कोथिंबीर आणि कढीपत्ता हा असायलाच पाहिजे, तर त्याला टेस्ट चांगली येते. हे बघा, सगळं आपलं हे ना मिक्स करून झालेलं आहे. लहान मुलांना तर बटाट्याची भाजी खूपच आवडते. तुमच्या मुलांना आवडते की नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. तर इथे आपलं हे डोश्याचं स्टफिंग तयार झालेलं आहे. तर आता आपण इथे dosa काढण्यासाठी इथे मी हे पॅन ठेवलेले आहे. गॅस चालू करून आपण हे पॅन ठेवायचं आहे. आता हे डोशाचं पीठ मी तयार केलेलं आहे. जे आपण इडलीसाठी करतो ना तेच हे आपण डोशासाठी वापरणार आहोत. हे बघा, आता हे कसं बनवायचं त्याची मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता याची रेसिपी. तर आता इथे आपण पॅन गरम झालेला आहे, त्याला आपण हे बटर लावून घ्यायचं आहे. बटरच्या ऐवजी तुम्ही तेल लावलं तरीही चालेल. पॅन चांगलं गरम करून घ्यायचं आहे. गॅस थोडा बारीकच ठेवायचा आहे, एकदम जास्त मोठा करायचा नाहीये. मीडियम गॅसवरती आपण dosa काढणार आहोत. आता याचं हे बॅटर मी याच्यामध्ये घालणार आहे. आता हा dosa आपण कसा काढायचा तुम्हाला मी दाखवते. याचा आपण स्टफिंग अगोदरच बनवून घेतलेलं आहे. तर पॅन इथे आपलं गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आपण हे बॅटर घालून घ्यायचं. तर याच्यात मी 2 चमचे घातलेले आहे आणि हे असं मी हळूहळू करून सर्वीकडे पसरून घेणार आहे. बघा, जेवढा आपल्याला मोठा dosa पाहिजे असेल त्याप्रमाणे आपण हे मोठं करून घ्यायचं.
वरून आपण थोडंसं असं बटर लावायचं. बटरच्या ऐवजी तुम्ही तेलही लावू शकता. आता याच्या आतमध्ये आपण जे स्टफिंग बनवलं आहे बटाट्याचं ते घालून घ्यायचं. आता याच्यावरती आपण ना हे चीज घालायचं आहे. मुलांना जर जास्त आवडत असेल तर जास्त घालायचं, म्हणजे आवडीने मुलं हा dosa खातात. आता आपण हा फोल्ड करून घ्यायचा आहे. इथे आपला हा चीज डोसा तयार झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता. आता इथे आपला हा चीज डोसा तयार झालाय. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.